साठी आमंत्रित केलं. आज याच निमित्ताने कालच लिहिलेली मी ही कविता आज मी आपल्यासमोर सादर करतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अस्तित्व. तुझ्यातले गुण तू रोज नित्य साकार कर, कला आविष्कार कर, सत्याचा तू मार्ग धर, कर तू विचार कर, तुझं अस्तित्व निर्माण कर, तुझं अस्तित्व निर्माण कर. वेळ दे स्वतःला, नित्य चित्त शांत कर, रोगदोष मुक्त कर, कर तू विचार कर, तुझं अस्तित्व निर्माण कर, तुझं अस्तित्व निर्माण कर. स्वप्नांचा तू पाठलाग कर, कसरत कर, मेहनत कर, तुझी दुनिया तू साकार कर, तुझी दुनिया तू साकार कर, कर तू विचार कर, तुझं अस्तित्व तू निर्माण कर. मिळतील अधिकार, पळतील विकार, होतील स्वप्न साकार, होतील स्वप्न साकार, तुझं अस्तित्व तू निर्माण कर, कर तू विचार कर, तुझं अस्तित्व तू निर्माण कर, तुझं अस्तित्व तू निर्माण कर.